आजची जी घटना आहे ही घटना पुण्यातली आहे. ही घटना आजपासून 35 वर्षापूर्वी पुण्यात घडली होती. आता 35 वर्षापूर्वीचे कात्रज कसे असेल? सगळीकडं जंगल, खूप झाडी झुडपं. ही घटना कात्रजच्या एका तलावाच्या बाजूला घडली होती. ही घटना ज्या 5 मित्रांबरोबर घडली होती त्यांचं जीवन म्हणजे काय, खाओ पिओ ऐश करो. त्यांच्यामधला एक रिक्षावर जायचा आणि हे सगळे त्याच रिक्षात फिरायचे. त्यांचा रोजचा कार्यक्रम हाच असायचा, दिवसभर काम करणे आणि रात्री मन भरून दारू पिणे. ते 5 मित्र असे होते, रोज नशा करणे, दादागिरी करणे, अशा टाईपचे ते 5 जणही होते. एकदा त्या 5 जणांपैकी अशोक नावाचा जो होता, जो रिक्षावर जायचा, त्याला एक दुपारच्या वेळी भाडं भेटलं. ते भाडं जेजुरीचं होतं. त्याला फक्त त्या पॅसेंजरला जेजुरीमध्ये सोडायचं होतं. अशोक ते पॅसेंजर घेऊन जेजुरीला गेला. ते पॅसेंजर तिथंच सोडलं आणि जेजुरीपाशीच एका छोट्या हॉटेलमध्ये त्याने नाश्ता केला. आता दुपारची वेळ झाली होती. अशोक आता जेजुरीहून पुण्याच्या दिशेला निघाला. तो जेजुरीच्या थोडं पुढं आल्यावर त्याला रोडमध्ये एक मेंढ्याचं पिल्लू दिसलं. त्याने विचार केला, दुपारच्या वेळी मेंढ्याचं पिल्लू एकटंच कसं काय आणि त्याच्याबरोबर कोणीच नाही. त्याने रिक्षा थांबवली आणि त्याच्या मनात विचार आला की ह्या पिल्लाबरोबर तर कोण दिसत नाही, आज बहुतेक आपल्याला कवळं आणि ताजं मटण खायला मिळणार. त्यांनी रिक्षातून उतरून आजूबाजूला पाहिले तर काहीच रहदारी नव्हती आणि ते पिल्लू एकटंच दिसत होतं. दुपारची वेळ होती. त्यांनी त्या पिल्लाला उचलले आणि त्याचे पाय रिक्षा पुसायच्या कपड्याने बांधले आणि स्वतःच्या रुमालाने बांधले आणि त्या पिल्लाला डिक्कीमध्ये ठेवले आणि तो पुण्याच्या दिशेला निघाला. आता तो पुण्यात पोचला होता. संध्याकाळची वेळ झाली होती. मित्रांपाशी गेला. त्यांनी घडलेला प्रकार सगळ्या मित्रांना सांगितला. त्याचे मित्र खूप खुश झाले आणि त्यांचं पार्टी करायचं ठरलं. तर ते सगळे म्हणाले, आज रात्री खूप जोरात पार्टी करूया. त्याच्यातला एक अशोकला म्हणाला, ऐक, आजच्या पार्टीला हे मटण शिजवायला जे काय भांडी लागल ती सगळी मी आणतो. दुसरा म्हणाला, हे बघ, कालवण बनवायला जो काय मसाला, मीठ मसाला, वाटण लागतं ते सगळं मी आणतो. त्यातला तिसरा म्हणाला, आजची रात्रीची जेवढी पण दारू लागल ती सगळी मी आणतो. आणि चौथा म्हणाला, आज रात्री माझ्या घरून पार्टीसाठी मी भरपूर भाकऱ्या आणि भात घेऊन येतो. आता ह्यांचं ठरलं.
अशोक म्हणाला, ठीक आहे, या सगळ्यांनी, मी आधी ह्या मेंढ्याला खाटकाकडे नेतो आणि कापून आणतो, तुम्ही बरोबर मला 9 वाजता भेटा. आता 9 वाजले, ते सगळे एकत्र आले. त्यांचं ठरलं की आजची जी पार्टी आहे ते कात्रजच्या एका तलावाच्या बाजूला करूया. आता ते सगळे कात्रजच्या एका तलावाच्या बाजूला गेले. आता रात्रीचे 9:30 9:45ची वेळ झाली होती. त्यांनी त्या तलावापाशी एक चांगली जागा निवडली, चूल बांधली आणि मस्त जेवण बनवू लागले. पहिलं त्यांनी दारूबरोबर खाण्यासाठी सुक्कं मटण बनवलं आणि चुलीवर कालवण बनवायला ठेवले. आता ते त्या सुक्या मटणाबरोबर मस्त दारू पित होते. आता सगळ्यांनाही बऱ्यापैकी चांगलीच नशा झाली होती. ते सगळे दारूच्या नशेत मस्त गप्पा मारत बसले होते. आता 12:30 12:45ची वेळ झाली. त्यांच्यातला एक म्हणाला, अरे मटण संपलं राव आणि दारूही थोडीच राहिली. दुसरा म्हणाला, अरे राहू दे ना, खूप टाईम झाला आहे, आता कशाला, आता जेवण करूया मस्त. तर सगळे हो म्हणाले. त्यांना कोणालाच भान नव्हतं, ते फुल दारूच्या नशेमध्ये टुल झालते. त्यातला एक म्हणाला, अरे बस झालं, आता लय भूक लागली आणि उशीर पण लय झाला आहे, चला आपण जेवण करून घेऊया. तर दुसरा म्हणाला, अरे हा मला पण भूक लागली, चला चला जेवण करून घेऊया. त्या सगळ्यांनी तो कालवणाचा टोप चुलीवरून उचलला आणि जमिनीवर ठेवला आणि त्याच्या भोवतीने रिंगण करून बसले. ते जिथं बसले होते त्या तिथला आजूबाजूचा परिसर अगदी भेसूर झाला होता. भयान काळोख, भयान शांतता, उजेड एवढाच जेवढा चुलीमध्ये आग होती. आजूबाजूला किर्र झाडी होती. आता त्यांनी ताटं घेतली. आता त्यांनी कालवणाच्या टोपावरचं ताट जसं बाजूला केलं तसं अचानक झाडीमधून एक माणूस बाहेर आला आणि तो हे जसे रिंगण करून बसले होते त्यांच्याबरोबरच येऊन बसला. हे पूर्ण नशेत होते, त्यांना काही कळालेच नाही की कोण येऊन बसलंय. तो माणूस ह्यांच्या बाजूलाच येऊन बसला होता आणि तो नुसता त्या मटणाच्या टोपाकडं बघत होता आणि यांच्या दारूच्या ग्लासाकडे बघत होता. ह्यांनी आता प्रत्येकाच्या ताटामध्ये भाकरी घ्यायला सुरुवात केली. तर तो माणूस म्हणाला, तुम्ही एकटेच खाणार का एवढं?
मी पण आहे ना. हे ऐकून सगळ्यांनी त्या माणसाकडं पाहिले. त्या माणसाचा अंधारात चेहरा तर दिसत नव्हता, पण त्याची शरीर काठी दिसत होती. असं वाटत होतं की तो मोठा पैलवान आहे. त्याच्या अंगावर पायजमा शर्ट होता. ह्यांच्यातला एक म्हणाला, अरे बाबा कोण रे तू आणि इथं कशाला आलाय? तो माणूस त्या कालवनाच्या टोपाकडं बघून फक्त एवढंच म्हणाला, आता तुम्हीच ओळखा. तर दुसरा म्हणाला, कोण रे हा फुकट्या, फुकट खायला आलाय, हाकल त्याला. तो माणूस नुसता दारूच्या ग्लासांकडे आणि त्या टोपातल्या मटणाकडे बघत होता. आता अशोक चिडून त्याला म्हणला, ए फुकट खायला आला का हा फुकटे, चल सुटीत ना. तो माणूस अशोककडे बघतच नव्हता. तो फक्त त्या दारूच्या ग्लासांकडे आणि टोपातल्या मटणाकडे बघत होता. आणि तो म्हणाला, हे जे दारूचे ग्लास आहे ना, तुम्ही प्यायचे नाही, आणि हे टोपातलं सगळं कालवण मीच खाणार, आणि आणखीन काय दारू असेल तर तीही मलाच द्यायची हा. आता हे ऐकून ते पाच जण चिडले. ते उठून उभा राहिले आणि त्या माणसाला शिवीगाळ करत त्याच्या अंगावर जाऊ लागले. तर अचानक त्या माणसाने त्यांच्याकडे बघितले आणि वेड्यागत हसू लागला. त्याचं हसणं एवढं विचित्र होतं, एवढा भेसूर आवाज होता. ते ऐकून हे एवढे घाबरले, एवढे घाबरले. तो माणूस अचानकच रडायचा, अचानकच हसायचा. हे बघून ते सगळे घाबरून त्यांच्या रिक्षाच्या दिशेला पळाले. त्या माणसाचा आवाज एवढा मोठा होता की त्याचं हसणं आणि रडणं ह्यांना रिक्षापाशी पण ऐकू येत होतं. हे खूप घाबरले होते. यांनी रिक्षा काढली, सगळे रिक्षात बसले. त्या तळ्याच्या इथून मेन रोडला आले. रात्रीची वेळ होती. रोड अख्खा सुमसान मोकळा होता. ते बघून अशोकने भीतीपोटी एवढी जोरात रिक्षा चालवली की ते 15 मिनिटातच स्वारगेटला पोचले. त्या माणसाचं ते हसणं बघून आणि रडणं बघून यांची नशाच गुल झाली होती. स्वारगेटला पोचले. स्वारगेटच्या रिक्षा स्टँडवर अशोकला काही रिक्षावाले त्याचे मित्र भेटले. अशोकच्या मित्रांनी त्यांना बघून, त्यांचा अवतार बघून, त्यांचं घाबरणं बघून ते त्यांना म्हणाले, काय रे बाबांनो, एवढे का घाबरताय? हा कुठं शॉर्ट करून आले काय? अशोकने आणि त्याच्या मित्रांनी त्या रिक्षावाल्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते रिक्षावाले ते ऐकून हसायला लागले. अशोक आणि त्याचे मित्र जीव तोडून त्यांना सांगत होते की आमच्याबरोबर असं असं खरं घडलं आहे. त्या रिक्षावाल्यांना काही भरोसाच बसत नव्हता. ह्या घटनेला आता 20 मिनटं झाले होते. रिक्षावाले म्हणाले, आम्हाला भरोसा नाही, चला आम्हाला घेऊन आणि आम्हाला दाखवा कुठे हे घडलं आहे ते. तर अशोक त्यांना म्हणाला, आम्ही दाखवतो.
पण आपण एवढेच लोक नाही जायचं, अजून 7-8 जणं घ्या तरच आम्ही दाखवतो. त्या रिक्षावाल्यांनी अजून काही रिक्षावाले गोळा केले आणि ते 3 रिक्षामधून कात्रजला निघाले. जाऊन बघतात तर काय, तिथं सगळी मोकळी भांडी पडली होती, दारूचे ग्लास पडले होते आणि चूल विझलेली होती. आणि ज्या टोपामध्ये ह्यांनी ते मटण बनवलं होतं त्या टोपाची अवस्था अशी झाली होती की त्या टोपाला कुणीतरी जिभेने चाटून साफ केलं आहे. आणि ह्यांनी ज्या भाकरी आणल्या होत्या त्या 10-12 भाकरी गायब होत्या. आणि ह्यांनी जो भात केला होता 2 किलोचा, तोही टोप असं वाटत होतं की त्या टोपालाही चाटून पुसून खाल्लंय. ते सगळे हाच विचार करत होते की एवढ्या कमी वेळामध्ये एवढं जेवण कसं खाऊ शकतं कोणी. ते मटण कमीत कमी 4-5 किलोचं होतं आणि 10-12 भाकऱ्या, 2 किलो भात एवढीशा वेळामध्ये कोण खाऊ शकतं. ह्यांचं हे बोलणंच चालू होतं. तेवढ्यात त्यांच्यामधला एक जोरात ओरडला, इथनं लवकर चला, इथनं लवकर चला, तुम्ही 5 जणं खूप मोठ्या संकटातनं वाचलाय, आधी इथनं चला. अरे तो माणूस नव्हता, तो खैस होता, खैस खैस होता, त्यामुळं लवकर इथनं चला. ते सगळेजण पटापट पटापट रिक्षांमध्ये बसले आणि परत स्वारगेटला आले. ही घटना ज्या 5 मित्रांबरोबर झाली होती त्यातला जो अशोक होता त्यांनीच ही घटना आम्हाला शेअर केली आहे. तो सांगतो, आमच्या 5 जणांपैकी आमच्यात जे दोघंजण होते त्यांनी तर दारू त्याच वेळेस कायमची सोडली. मित्रांनो, अशाच काही सत्य घटना तुमच्याबरोबर घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच पाठवू शकता, आम्ही पब्लिश करू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता, आम्ही नक्कीच पब्लिश करू. सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.